Sun Developers and construction या फार्मचा 5वा वर्धापन दिन जुना पुना नाका येथील कार्यालयात मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. वर्धापन दिनानिमित्त कार्यालयात संचालक मंडळाच्या वतीने पूजा करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर माजी उपमहापौर नाना काळे, उद्योजिका सपना रांबिया, केंद्रीय माहिती अधिकारी अंकुश चव्हाण, पत्रकार गणेश शितोळे, येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन डेव्हलपर्सच्या ग्राहकांना डिस्काउंट कुपन देण्यात आले. Solapur च्या चहूबाजूनी झालेले नॅशनल हायवे आणि वाढणारे Solapur, त्यामुळे Solapur आत प्लॉट आणि फ्लॅटचे दर वाढले आहेत, असे मत शिवाजी सुरवसे यांनी व्यक्त केले.
Solapur 360 अंश डिग्री सेल्सिअसमधून बदलत आहे. चारही बाजूला गेलं तर आपले सगळे नॅशनल हायवे चाललेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या माध्यमातून. त्यामुळे Solapur च्या रिअल इस्टेटचे भाव गगनाला भिडलेत, नव्हे ते पुण्या मुंबई एवढे झालेत. त्यामुळे Solapur आत नक्की जी गुंतवणूक आपण कराल ती फायदेशीर ठरणार आहे. Sun Developers अनेकांना असा फायदा करून दिलेला आहे, आपण बघतोय. त्यामुळे सन डेव्हलपरच्या या वाटचालीला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो.
सन डेव्हलपर्समध्ये केलेली गुंतवणूक नक्कीच ग्राहकांना फायदेशीर ठरेल, असे मत अंकुश चव्हाण यांनी व्यक्त केले.
सन डेव्हलपरने आपला विश्वास ग्राहकांचा संपादित केला आहे की कुठल्याही प्रकारची या ठिकाणी तुमची फसवणूक होणार नाही आणि योग्य वेळी तुम्हाला योग्य मोबदला मिळेल आणि तुम्ही केलेल्या गुंतवणुकीचे नक्कीच चांगला तुम्हाला फायदा होईल, असं या निमित्तानं सन डेव्हलपरने आपल्या या शहरामध्ये विश्वास निर्माण केला आहे.
पल्लवी माने यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
सन डेव्हलपरचा संचालक भूमेशन गंदुल. आज सन डेव्हलपरचा 5वा वर्धापन दिन आहे. आज 5वा वर्धापन दिनाचा जो काही आज 5 वर्ष आम्ही पदार्पण केलं आहे ते सगळं आपण दाखवलेल्या विश्वासामुळेच. तुम्ही जर विश्वास दाखवला नसतं तर आम्ही कदाचित आज इथपर्यंत आलो नसतो. आज जे काही 5 वर्षात आम्ही सगळी वाटचाल केली आहे ते सगळे जे काही आहेत आमचे कस्टमर आणि आमचे फॅमिली मेंबर्स, आमचा संपूर्ण स्टाफ या सगळ्यांच्या माध्यमातून झालेला आहे. तरी आम्ही आज पाचव्या वर्धापन दिनानिमित्त समस्त सोलापुरांसाठी एक वेगळी विशेष हटके ऑफर काढली आहे की तुम्ही कुठेही प्लॉट घ्या, तुम्हाला दर महिन्याला 5,000 रुपये रिफंड मिळणार. ही हटके ऑफर आहे. तरी समस्त सर्व जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.